नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मकाचे वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही बघितले, पण शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा खरीपमधून रब्बीकडे जाताना मका लागवड जी करत असतो तेथे अनेक शेतकऱ्यांना अडीअडचणी येत असतात, विशेषतः बियाणाच्या. तर तुम्हालाही या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल की तुम्ही येत्या खरीपमध्ये आणि त्यानंतर लागलीच रब्बीमध्ये कोणत्या बियाणाची लागवड करावी की जेणेकरून तुमचं उत्पादन आश्चर्यकारक वाढेल. आणि शेतकरी मित्रांनो, आज मी लाईव्ह प्लॉटवर आलेलो आहे. तिथल्या शेतकऱ्यांना आपण विचारूया की ते समाधानी आहात का, त्यांना उत्पादन कसं मिळालं आणि त्यांनी कोणतं बियाणं वापरलं. तर चला आपण आता शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघूया. नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. माझं दिलीप विश्वनाथ शिंदे, राहणार अंचलगाव, तालुका कोपरगाव.
हा, तर दादा तुम्ही किती वर्षापासून मकाची शेती करता?
ते 10 ते 15 वर्षापासून.
बर, तुम्ही यापूर्वी अनेक बियाणं वापरले असाल, तर आता ह्या वेळेस कोणतं बियाणं निवडलंय?
हो. Bioseedचं 9792.
बर, तुम्हाला इतर वाणापेक्षा हा वाण निवडण्याकडे तुमचा कल का होता?
याचं उत्पन्न जरासं वाढीव मिळालं आसपासच्या शेतकऱ्यांनी केल्यामुळे.
अच्छा,
आणि त्यामुळं मी ह्यो वाण निवडला.
बर, या वर्षी तुम्हाला ही उन्हाळी मका आहे, तर याच्यामध्ये किती ॲव्हरेज येण्याची शक्यता आहे?
हा. यावर्षी तरी 35 ते 40च्या आसपास यायला पाहिजे.
आणि यापूर्वी तुम्ही शेती करत होता तेव्हा किती येत होतं?
20 ते 25 क्विंटलच्या आसपास.
म्हणजे तुम्ही हे बियाणं वापरून समाधानी आहात का?
समाधानी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, Bioseedचं 9792 हे मका बियाणं वापरून समाधानी आहेत. नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. मी प्रतीक नामदेव शिंदे, राहणार आंचलगाव, तालुका कोपरगाव.
तुम्ही ही जी 9792 मका केली तर हे करण्याचं काय कारण आहे?
हां. या बियाण्याची संख्या आकर्षक व नारंगी रंगाचे क्वालिटी चांगली आहे या दाण्यांची. व दुसरं वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर या मकाचं तिला मुवा जास्त असतो, म्हणजे पडण्याची शक्यता कमी असते. या मकाचं असं वैशिष्ट्य की ती हिरवीगार राहते. जनावरांना चारा आपल्याला मोरघास करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी हिरवी शेवटपर्यंत हिरवीगार असते ती. आम्ही इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो का या बियाण्याची तुम्ही लागवड करा, उत्पन्नही जास्त मिळेल आणि जनावरांसाठी कुट्टी करण्याचा चारा पण शेवटपर्यंत हिरवागार राहू शकतो.
बरं, धन्यवाद दादा. नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार सर. मी संदीप रामभाऊ शिंदे, अंचलगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्ही Bioseed 9792ची निवड केली आहे, मग याच बियाणाची तुम्ही का निवड केली आणि तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता?
बरं बरं. मी 10 वर्षापासून शेती करतो.
बर,
तर मी वेगवेगळ्या व्हरायटी करून बघितल्या, तर यासारखं कणीस मला कोणत्याच व्हरायटीमध्ये दिसलं नाही.
हां, बर,
शिवाय या कणसामध्ये बुडापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण दाणे एकसारखा भरलेला आहे.
अच्छा,
आणि चारा आपण बघू शकता की चारा पूर्ण हिरवागार राहिलेला आहे आणि कणीस वाळलेला आहे. आणि जे उत्पन्न मला या व्हरायटीपासून मिळणार आहे ते आजपर्यंत मला कोणत्या व्हरायटीपासून मिळालेलं नाही आहे. त्यामुळं माझं शेतकऱ्यांना बी हे सांगणं आहे का आपण खरीप आणि रब्बी हंगामात येत्या तर आपण हीच व्हरायटी निवडावी अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे तुम्हाला एकूण तुमच्या क्षेत्रावर असं वाटतंय की तुम्हाला 100% इतर वर्षांच्या तुलनेत जास्त उत्पादन येणार आहे?
हो, 100% मिळणार, कारण माझं शेती करण्यापासून 10 वर्ष झाले जवळजवळ, तर त्यापासून आजपर्यंत मला असं कधीच उत्पन्न दिसलेलं नव्हतं.
बर. बर, म्हणजे तुम्ही हे बियाणं वापरून 100% समाधानी आहात.
हो, 100% समाधानी.
कंपनी तुमच्यावर प्रेशर आणते का तुम्हाला सांगण्यासाठी?
नाही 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 नाही, कंपनीचं काही प्रेशर नाही. मी माझ्या पाहुण्यांनी व्हरायटी केली होती, त्यामुळे मी करून बघितली आता आणि त्याचा मला असा बघा रिझल्ट आलेला आहे व्यवस्थित.
तुम्ही जी माहिती दिली शेतकऱ्यांसाठी त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा, तुमचं ओळख करून द्या.
नमस्कार. गणेश कचेश्वर शिंदे, राहणार आंचलगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
Bioseed 9792 ची निवड का केली तुम्ही?
आम्ही एक ठिकाणी ना प्लॉट बघायला गेलो होतो, तर तेव्हा 92 सीटचे भरले टोकापर्यंत भरलेले दाणे, नंतर जाडरुवा पण होता या मकाला, पडताना आम्हाला अनुभव नाही वाटला बुवा असं.
हा. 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 बर.
आणि हिरवागार चारा पण होता आणि त्याचे आकर्षक आहे ना थोडे नारंगी दाणे पण वाटले होते.
हा.
मार्केटला ती ज्या रेट असेल ना त्याच्यापेक्षा 20, 25, 50 पर्यंत आहे ना वाढवा गेलेली होती. आणि अशी नारंगी असल्यामुळे व्यापाऱ्यांची पण भावना आहे ना जास्त घेते बुवा असं अशी.
म्हणजे याचे जे कलर क्वालिटी आहे त्याच्यामुळे तुम्हाला बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळतो.
हा, व्यापारी पण येत्या बुवा मका पण जवळ असं. तुम्ही आता पाहू शकता का ह्यो चारा ना इकडं आमचं कोपरगाव तालुक्यात गायींचं गुरांचं प्रमाण भरपूर आहे, त्याच्यामुळे हिरवागार चाऱ्याची कुट्टी पण आपल्याला आता हे जवळजवळ हिरवागार चारा सगळं चारा आहे बुवा.
हा.
उद्याची मोरघास वगैरे जरी केला तर आपल्याला करता येईल बुवा गायांसाठी बुवा असं थोडासा.
बर. तुम्ही हे बियाणं लागवड करून समाधानी आहात का?
हो, आता उत्पन्न वगैरे त्याचं आणि आता जर असं प्लॉट आहे ना तर समाधानी आहे आम्ही.
हा. बर, तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता?
97-92 ची लागवड करा बुवा असं.
बर.
आणि प्रत्यक्ष पण इथं मला स्वतः अनुभव आलेला आहे असं.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या अशा प्रतिक्रिया घेतल्यानंतर त्यांच्या प्लॉटवर त्यांनी चांगलं उत्पादन काढण्याबरोबरच हे बियाणं लागवड करून समाधानी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
हो.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.